nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
नुकत्याच विधानसभा निवडणुका झाल्यात, मात्र राज्याचे मुख्यमंत्री कोण यावर महायुतीमध्ये अद्याप शिक्कामोर्तब झाले नाही. महायुतीत तिन्ही पक्ष आमचाच मुख्यमंत्री यावर दावा करत असताना मेहकरमध्ये लाडक्या बहिणींनी मेहकरचे आराध्य दैवत शारंगधर बालाजी यांना साकडे घातले असून राज्याचे मुख्यमंत्री पुन्हा एकनाथ शिंदेच विराजमान व्हावे अशी इच्छा व्यक्त केली. शिंदे यांनी राज्यातील लाडक्या बहिणींसाठी अनेक योजना राबवल्या असून शिंदे हे लाडके भाऊ आहे, त्यामुळे पुन्हा त्यांचा मुख्यमंत्री पद द्यावे अशी मागणी केली आहे. यासाठी सुद्धा लाडक्या बहिणी आणि शिवसैनिकांनी साकडं घातलंय.
आज या मेहकर नगरीतला आराध्य दैवत बालाजी शारंगधर यांच्या चरणी नतमस्तक होऊन मी बालाजीला असं एक साकडं घालते की या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे हाच चेहरा समोर आला पाहिजेत आणि त्यांनाच मुख्यमंत्री बनवावं ही आमच्या महिलांच्या वतीने लाडक्या बहिणीची अपेक्षा आहे. कारण तर शिंदे साहेबांनी जी योजना काढली लाडकी बहीण, त्या लाडक्या बहिणीच्याच माध्यमातून तो एक विषय समोर घेऊन निवडणूक लढवल्या गेली आणि त्या निवडणुकीला चेहरा सगळ्यांनी मतदान करताना आपल्या डोळ्यासमोर ठेवला होता की एकनाथ शिंदे साहेबच मुख्यमंत्री होतील आणि आमच्या ज्या योजना काढलेल्या आहेत त्या बंद पडणार नाही. त्या भरवशावर महिलांनी आणि ज्या शेतकऱ्यांनी सगळ्यांनी मतदान केलं, त्यांचा विश्वासघात कुठेही होऊ नये आणि त्याच विश्वासाला तडा जाऊ नये म्हणून महायुतीला जे भरघोस असं मतदान पडलं, भरभरून ज्या पेट्या भरल्या, तर त्या विश्वासावर एकनाथ शिंदे साहेबांनाच सगळ्यात पहिले मुख्यमंत्री करण्यात यावे ही आमच्या महिला आघाडीच्या वतीने आम्ही शारंगधर चरणी साकडं घालतो आणि तीच ही शारंगधरांनी आणि आपल्याकडे आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, अजित दादा असतील, यांना सुद्धा विचार करायला लावायला पाहिजेत की एकनाथ शिंदेच हे भावी मुख्यमंत्री आणि आजचे मुख्यमंत्री असले पाहिजेत. त्यानंतरच महिलांच्या योजना ह्या संपूर्णपणे भक्कमपणे चालतील आणि महिलांना न्याय मिळेल. धन्यवाद.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.